पंकजा मुंडेंसह सदाभाऊ खोतांना विधानपरिषदेवर संधी, भाजपकडून पाच नाव जाहीर. राज्यात होणाऱ्या विधानपरिषदेच्या अकरा जागांसाठी भाजपकडून पाच नावांची घोषणा करण्यात आलेली आहे आणि यामध्ये पंकजा मुंडेंसह सदाभाऊ खोत आणि परिणय फुकेंच्या नावाचा समावेश आहे. विधानपरिषदेच्या अकरा जागांसाठी येत्या बारा जुलै रोजी मतदान होणार आहे आणि त्याच दिवशी निकालही जाहीर होणार आहे. महाराष्ट्राच्या विधानपरिषदेच्या अकरा जागा सत्तावीस जुलै रोजी रिक्त होत आहेत आणि या जागा विधानसभा सदस्यांमधून भरल्या जाणार असून सध्याचं संख्याबळ पाहता भाजपच्या पाच, एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे दोन, अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन आणि महाविकास आघाडीचे दोन उमेदवार विजयी होऊ शकतात. लोकसभेच्या निवडणुकीत बसलेल्या धक्क्यानंतर आता भाजपकडून सावधरित्या पावलं उचलली जात आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून विधान परिषदेच्या यादीमध्ये जातीय समतोल राखल्याची चर्चा आहे. मित्रपक्षांना संधी म्हणून रयत क्रांती मोर्चाचे सदाभाऊ खोत यांनाही भाजपकडून संधी दिली गेली आहे.
करताना एक चळवळीतल्या कार्यकर्त्याला मोठी संधी आदरणीय नरेंद्र मोदी साहेब असतील, आदरणीय अमित शाह साहेब असतील, आदरणीय नड्डा साहेब असतील, आमच्या राज्याचे नेते आदरणीय devendrafadnavis असतील, आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब असतील, यांनी मला या ठिकाणी दिली, त्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि शेतकरी, शेतमजूर, गावगाड्याचे प्रश्न घेऊन गेली तीस वर्ष मी काम करत होतो, निश्चितपणानं त्यांच्या प्रश्नाला न्याय मिळावा याच्यासाठी भविष्य काळामध्ये काम करत आहे.
असा आता नवीन प्रश्न काय तुम्ही उपस्थित करणार शेतकऱ्यांच्या तुम्ही अनेक प्रश्न.
नाही, मग शेतकरी म्हटलं की मग त्याच्या शेतात जो जो शेतमाल तयार होतो, मग कापसापासून सोयाबीन पर्यंत, कांद्यापर्यंत, ऊसापर्यंत, भाजीपाला, दूध, अशा अनेक तो शेतीमध्ये पिकाचं उत्पादन घेत असतो, त्याच्यावर काम करतो.
Bureau report, S B N Marathi, Beed.